शहर तसेच ग्रामीण भागात मंगळवारी रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचलं होतं. यामुळे राष्ट्रीय महामार्ग, सर्व्हिस रोड आणि इतर अनेक भागांमध्ये तासनतास वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे वाहनचालक आणि प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. अनेक ठिकाणी घरांमध्ये, दुकानांमध्ये पावसाचं पाणी शिरलं आणि गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. बेळगाव मध्यवर्ती बस स्थानक परिसर, अशोक सर्कल, राष्ट्रीय महामार्ग सर्व्हिस रोड, Badekollamath, K K Kopp cross येथे ट्रॅफिक जाममुळे जवळपास दोन तासांपर्यंत वाहने अडकून राहिली होती. बाईकस्वार आणि पादचाऱ्यांना पावसात भिजत जाताना दिसून आलं. मागील आठवडाभर विश्रांती घेतलेल्या पावसाने मंगळवारी सकाळपासूनच पुन्हा सुरू झाला. संध्याकाळ होताच जोरदाने पाऊस सुरू झाला. त्यामुळे बाजारपेठातील अनेक दुकानांचे शटर्स खाली खेचण्यात आले. काही भागातील गटारी तुंबल्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहू लागलं होतं. तळमजल्यांवरील घरांमध्ये आणि खोलगट भागात पाणी साचल्यानं काही तास तणावाची परिस्थिती निर्माण झाली. महापालिकेने गटारे स्वच्छ न केल्यामुळे वारंवार अशा समस्या उद्भवत आहेत, अशी तक्रार नागरिकांनी केली. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.